मराठी आपलं शहर आपली बातमी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन साजरा कोपरगाव शहरातील पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आलाय यामध्ये तक्रारदार यांची तात्काळ समस्या समजून घेऊन पोलीस स्टेशन अंतर्गत बीट अंमलदार यांना तात्काळ कार्यवाही अपेक्षित आहे तसेच आलेल्या तक्रारींची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी तक्रारदार यांच्या समाधानकारक वातावरण निर्माण झाल्याने तक्रार, तक्रार निवारण दिन साजरा करण्यात कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हे महत्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत केलेल्या तक्रारीवरून तात्काळ दखल घेऊन यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब यांनी बजावली त्यांच्या या निर्णयामुळे तक्रारदार यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक संजय पवार हांडोरे साहेब रोठे साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल शेलार पोलीस तपासी अंमलदार जालिंदर तमनर महिला पोलीस बनकर मॅडम आदी उपस्थित होते तसेच तक्रार निवारण करण्यासाठी शहरातील नागरिक सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे पाटील उपस्थित होते तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलिस दल अहोरात्र मेहनत घेऊन कामगिरी करीत आहे यापुढे तक्रारदार यांच्या तक्रारीचे निवारण तात्काळ करण्यात यावे अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे